केंद्र सरकारकडून महिलांच्या सशक्तीकरणासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. त्यातच आता केंद्र सरकारने नवी योजना आणली आहे. या योजनेचं नाव विमा सखी असे असून त्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळण्याची जबरदस्त संधी असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज या योजनेचा शुभारंभ करणार आहेत. भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात LIC या भारत सरकारच्या मालकीच्या विमा कंपनीकडून ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत आगामी 3 वर्षात 2 लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला जाणार असून योजनेसाठी महिलांचे किमान शिक्षण 10वीपर्यंत झालेले असणे आवश्यक आहे, तर किमान वय 18 वर्ष पूर्ण असायला हवे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 3 वर्ष प्रशिक्षण दिले जाईल. 3 वर्षांचा कालावधी संपल्यानंतर महिला LIC agent म्हणून काम करू शकतात. तसेच पदवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या विमा सखींना LIC मध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर देखील संधी दिली जाईल. मिळालेल्या माहितीनुसार महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपंड म्हणून 7,000 रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षी ही रक्कम 6,000 केली जाईल, तर तिसऱ्या वर्षी स्टायपंडची रक्कम 5,000 रुपये होईल. महिलांनी आपले टार्गेट पूर्ण केल्यानंतर त्यांना कमिशनही दिले जाईल. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी दिली जाईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.